मित्रांनो, सरकार महिलांना अकरा हजाराची फ्री मदत देत आहे. अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. महिलांनी या योजनेचा फायदा घ्यावा. परंतु ही योजना कोणती आहे आणि या योजनेच्या माध्यमातून अकरा हजार रुपयाची फ्री मदत कशी मिळणार आहे, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. कोणकोणत्या महिला पात्र आहेत, कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, कधीपर्यंत शेवटचा तारीख आहे, हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, महिलांनो, लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या उद्देशाने भारत सरकारने एक नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना थेट अकरा हजारांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. त्यामुळे कोणत्याही दलालांचा सहभाग राहत नाही. ही योजना विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बळ, विधवा, घटस्फोटित आणि असहाय्य महिलांसाठी आहे. महिलांना आपले जीवन सावरता यावे आणि त्यांना नवे संधी मिळाव्यात हा या मागचा मुख्य हेतू आहे. या उद्देशामुळे अनेक महिलांना नव्याने आयुष्य सुरू करण्याची संधी मिळत आहे. महिला सशक्तीकरणासाठी खास योजना. सरकारने सुरू केलेली ही योजना महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल मानली जाते. या योजनेद्वारे महिलांना छोट्या स्तरावर व्यवसाय सुरू करण्यासाठी, घरगुती खर्च भागवण्यासाठी किंवा मुलांच्या शिक्षणासाठी मदत मिळू शकते. या योजनेचा मुख्य उद्देश गरजू महिलांना आर्थिक मदत करून त्यांना स्वावलंबी बनवण्याचा आहे. समाजात महिलांचे स्थान मजबूत करण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरू शकते. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी सरकारने दिलेली ही एक सकारात्मक संधी आहे. या योजनेमुळे अनेक महिलांचे जीवनमान उंचावण्यास मदत होऊ शकते. ही योजना भारत सरकारची एक सामाजिक मदत आहे, ज्या अंतर्गत महिलांना एकदाच अकरा हजाराची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम थेट बँक महिलांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश अशा महिलांना आर्थिक आधार देणे आहे ज्यांच्या जीवनातील कठीण प्रसंगी मदतीच्या गरजेत असतात, परंतु मदत घेणाऱ्या महिलांची निवड त्यांच्या कागदपत्रांच्या पडताळणीवरून केली जाते. या योजनेमुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ महिलांना थोडा दिलासा मिळतो. योजना एकदाच लाभार्थींना लागू होते आणि पुनरावृत्ती होत नाही. अशा प्रकारे हा सरकारचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे जो महिलांच्या आत्मनिर्भरतेस चालना देतो. ही योजना भारत सरकारची एक सामाजिक मदत आहे, ज्या अंतर्गत महिलांना एकदाच अकरा हजाराची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम थेट बँक महिलांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश अशा महिलांना आर्थिक आधार देणे आहे ज्यांच्या जीवनातील कठीण प्रसंगी मदतीच्या गरजेत असतात, परंतु मदत घेणाऱ्या महिलांची निवड त्यांच्या कागदपत्रांच्या पडताळणीवरून केली जाते. या योजनेमुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ महिलांना थोडा दिलासा मिळतो. योजना एकदाच लाभार्थींना लागू होते आणि पुनरावृत्ती होत नाही. अशा प्रकारे हा सरकारचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे जो महिलांच्या आत्मनिर्भरतेस चालना देतो. मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने अर्ज तुम्ही करू शकता. अर्ज करण्याची प्रक्रिया अतिशय सोपी करण्यात आली आहे. काही राज्यांमध्ये महिलांना त्यांच्या राज्याच्या अधिकृत वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज करावा लागतो, तर काही ठिकाणी पंचायत कार्यालय, जिल्हा कल्याण विभाग किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरद्वारे अर्ज सादर करता येतो. अर्ज करताना महिलांनी आधार कार्ड, बँक पासबुक, छायाचित्र, उत्पन्नाचा पुरावा आणि आवश्यक असल्यास जातीय प्रमाणपत्र देखील सोबत जमा करावे लागते. ही कागदपत्रे अर्जाच्या पूर्ततेसाठी अनिवार्य असतात. प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी हे सर्व कागदपत्रे व्यवस्थित तयार ठेवणे आवश्यक आहे.
मित्रांनो, अर्ज प्रक्रिया झाल्यानंतर म्हणजेच अर्ज भरल्यानंतर पंधरा ते तीस दिवस तीस दिवसांच्या आत रक्कम थेट तुमच्या खात्यात जमा केली जाते. अर्ज सादर केल्यानंतर संबंधित विभाग सर्व कागदपत्रांची पडताळणी करतो. जर तुमची सर्व कागदपत्रे योग्य असतील तर अकरा हजार रुपयांची रक्कम पंधरा ते तीस दिवसांच्या आत थेट तुमच्या खात्यात जमा केली जाते. ही संपूर्ण प्रक्रिया अतिशय पारदर्शक आणि आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित प्रणालीद्वारे पार पाडली जाते, ज्यामुळे भ्रष्टाचार होण्याची शक्यता जवळपास नाहीशी होते. तुम्ही या प्रक्रियेची स्थिती ऑनलाईन तपासू शकता, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर माहिती मिळते. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आहे. या प्रक्रियेमुळे वेळेची बचत होते आणि काम अधिक सोपे होते. अशा प्रकारची प्रक्रिया अर्जदारांसाठी अत्यंत सोयीची ठरते. सरकारी योजना महिलांसाठी जीवनात प्रगती करण्याचा एक महत्त्वाचा मार्ग ठरते. आर्थिक अडचणींनी त्रस्त असलेल्या किंवा मुलांच्या शिक्षण, आरोग्य आणि रोजगारासाठी संघर्ष करणाऱ्या महिलांसाठी ही रक्कम मोठा आधार ठरू शकते. या योजनेतून मिळणारी मदत केवळ आर्थिकच नसून मानसिक आणि सामाजिक बळही देते. महिला स्वावलंबी होण्यासाठी आर्थिक आत्म आणि आत्म आत्मविश्वास वाढवण्यासाठी या योजनांचे खूप महत्त्व आहे. यामुळे त्यांचे सामाजिक स्थान सुधारते आणि ते समाजात अधिक सक्षम बनतात. महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी ही योजना उपयुक्त ठरते. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरातील महिलेला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज भरू शकता. तुम्हाला दिलेली कागदपत्र तुम्ही पूर्ण पूर्ण करून अर्ज भरा आणि हे अकरा हजार रुपयांची मदत मिळवा आणि तुम्ही एक छोटा मोठा व्यवसाय तुमच्या घरातील महिलेला सुरू करून देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.